नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, Chandrapur dcc bank भरती दोन हजार चोवीस चे शिपाई या पदाचे पेपर बाकी राहिलेले आहेत, तर त्यांच्या परीक्षेच्या तारखा ऑलरेडी जाहीर झालेल्या आहेत. एकोणतीस तारखेला peon म्हणजे शिपाई या पदाचे पेपर होणार आहे आणि सर्वांचे आतापर्यंत admit card download व्हायला सुरुवात झालेली आहे. काही विद्यार्थ्यांचे काल admit card आलेले आहेत आणि आजपर्यंत सर्वांचे admit card इथं डाउनलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल एस एम एस आलेले होते की नक्की आता आम्हाला जुनं सेंटर मिळालेलं आहे किंवा आम्हाला जे पहिलं सेंटर दिलं होतं त्याही पेक्षा आता लांबचं सेंटर मिळालेलं आहे. तर या संदर्भात आता आपल्याला जवळचं सेंटर पाहिजे असेल तर काय करायला पाहिजे या गोष्टीवरती देखील चर्चा या व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, Chandrapur dcc bank भरतीच्या ऑफिसला देखील आपण कॉल केला, I T आयच्या ऑफिसला देखील आपण कॉल केला. त्यांनी सांगितल्याप्रमाणे ही सर्व माहिती मी तुम्हाला पुरवत आहे. तर बघा, आता तुम्हाला काय करायचं, सर्वप्रथम वेबसाईटला भेट द्यायची, इथं लॉग इनचं ऑप्शन आहे, लॉग इन वरती क्लिक करायचं आणि तुमचा जो युजर I D आणि पासवर्ड आहे म्हणजे जन्मतारीख आहे ती टाकून तुम्हाला लॉग इन करायचं. लॉग इन झाल्यानंतर तुमच्याकडे अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तुम्हाला बघायचं, तुम्ही इथं जे शिपाई या पदासाठी अर्ज भरलेला आहे तर त्याचे पेपर वगैरे तुम्हाला बघण्यासाठी इथं प्रोसीडचं ऑप्शन आहे. जुनीच तारीख तुम्हाला इथं एकवीस डिसेंबर दिसेल, परंतु इथं आत ओपन केल्यानंतर एकोणतीस डिसेंबरला जे पेपर होणार आहेत त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर प्रोसीडवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथे ओपन होऊन येईल. इथे तुम्हाला पुढे एक्झाम सिटी दिलेली असणार आहे, exam date, exam timing, reporting timing आणि गेट क्लोजचा टायमिंग तुम्हाला इथं दिलेला आहे. तर बघा, यामध्येच आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची माहिती काय असणार आहे मित्रांनो, जर तुमचं exam center खूपच लांब असेल तर तुम्ही तुमचं exam center चेंज करून घेऊ शकता. तर माझं आताच I T S जे I T I company आहे तिथं ऑफिसला कॉल केला होता, तर मी त्यांना सांगितलं आता जे मला exam center मिळाले तिथं पुन्हा मला पुण्याचं exam center मिळाले, Chandrapur तुम्ही पुण्याला जाणार म्हणजे सातशे आठशे किंवा हजार किलोमीटरचं अंतर आहे, तर एवढं अंतर मी पुन्हा पार पडणार आहे. ते या परीक्षेचं जे शुल्क आहे ते तर आम्ही भरलं होतं, परंतु यामध्ये जर विचार केला तर पुन्हा मला प्रवासाचे जे पैसे आहेत किंवा तिथं जाऊन राहायचं कायचं हे पैसे कोण देणार, त्यापेक्षा आम्हाला जवळचं exam center मिळू शकेल का, तर ते नक्कीच प्रयत्न करणार आहेत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपल्याला काय करायचंय, तर आपल्याला काय करायचंय बघा, आता जर म्हटलं तर मी हा व्हिडिओ टाकणार, त्यानंतर बहुतेक विद्यार्थी इथे कॉल करणार, नंबर बिझी सांगणार, या गोष्टी नक्कीच होणार आहेत. परंतु तुम्हाला काय करायचंय बघा, आपल्याला जो जुना व्हॉट्सअप नंबर मी दिलेला होता, ऑलरेडी आपण हा व्हॉट्सअप नंबर बहुतेक वेळेस विद्यार्थ्यांना शेअर केलेला आहे. तर बघा, हे I T I कंपनीचे ऑफिशियल नंबर आहेत मित्रांनो, वरती ऐंशी ऐंशी पंचेचाळीस पंच्याऐंशी आणि पुढे आपल्याला दुसरा एक सेपरेट नंबर दिलेला आहे. बघा, हे दोन नंबर दिलेले आहेत, तर ठीक आहे, मराठीमध्ये आणि हिंदी इंग्लिशमध्ये बोलायचे असेल तर त्यासाठी हा सेपरेट नंबर दिलेला आहे. तुम्हाला सर्वप्रथम काय करायचंय, तुमचं admit card download करायचं. इथं व्ह्यू admit कार्डचं ऑप्शन आहे, इथून तुम्ही तुमचं admit card download करू शकता. तुम्हाला जर आताही लांबचं सेंटर मिळालेलं असेल तर तुम्ही तुमचं exam center जवळचं तुम्हाला मिळावा त्यासाठी रिक्वेस्ट तिथे सादर करू शकता. रिक्वेस्ट सादर करण्यासाठी जर तुमचा कॉल उचलला गेला नाही तर तुम्हाला काय करायचं बघा, तुम्हाला हा जो नंबर आहे स्क्रीनवरती बघून घ्या आताच, हा जो नंबर आहे यावरती तो जो नंबर आहे तर याच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म त्यासोबत तुम्हाला जे admit card आलेलं आहे ते पाठवायचं. आणि हा जिल्हा नाही लागत तर तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये जवळचं exam center पाहिजे आहे ते जिल्ह्याचं नाव किंवा शहराचं नाव तुम्हाला सांगायचंय, तिथे तुम्ही एक्झामला जवळ जाऊ शकता अशा प्रकारचं सांगायचं आहे. व्हॉट्सअपवरती त्यांना तुमची माहिती पाठवायची. ठीक आहे, पूर्ण माहिती पाठवायची, तुमचा युजर I D, password, त्यानंतर तुमचं जे exam center आलेलं आहे हे दाखवण्यासाठी तुम्हाला admit card download करून पाठवायचंय आणि त्यानंतर तुम्हाला कोणतं जवळचं exam center पाहिजे ते देखील त्यांना सांगायचंय. तर तुम्ही पाठवल्यानंतर त्यांना जेवढे पण विद्यार्थ्यांचे exam center बदलून देता येईल अशा प्रकारचा ते प्रयत्न करणार आहेत मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, खरंच तुमचं exam center खूपच लांब असेल तर जवळ exam center मिळवण्यासाठी तुम्ही तिथे संपर्क करू शकता. अदरवाईज जर तुम्हाला समजलं नाही तर तुम्ही एकदा कॉल देखील करून बघू शकता. कॉल करून डायरेक्टली तुम्ही विचारू शकता असं होऊ शकतं का, ठीक आहे, कारण ऑलरेडी एका विद्यार्थ्यांनी कॉल केलेला आहे, मी देखील कॉल केलेला आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की तुमची माहिती पाठवा, तुमचं exam center बदलून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या नंबरवरती कॉल करून तुम्ही विचारू शकता. अदरवाईज जर कॉल रिसीव्ह न झाला किंवा व्यस्त व्यस्त सांगत असेल तर तुम्ही डायरेक्टली व्हॉट्सअपवरती तुमचं सांगितल्याप्रमाणे माहिती पाठवून आम्हाला exam center हे बदलून पाहिजे ते सांगायचंय. आणि exam center जर बदलून भेटलं तर तुम्हाला येत्या सव्वीस, आता आज सव्वीस तारीख आहे तर सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत त्याबद्दल माहिती भेटून जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर आजच्या दिवस तुम्ही हे करू शकता. जर उद्या म्हटलं तर पुन्हा सत्तावीस तारीख आहे, दोन दिवसांनी लगेच पेपर सुरू होत आहे, तर शक्यता exam center तुम्हाला बदलून भेटणार नाहीये. जर तुम्ही आजच हा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच तुम्हाला काय करायचंय, तिथे संपर्क करून कॉन्टॅक्ट करून तुमचे exam center बदलून घेण्याची रिक्वेस्ट त्यांना सादर करायची आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.